नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या 12 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
महामानव क्रांतिसुर्य डाॊ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरी होत असताना खारघरमधील घरकुल कॉम्प्लेक्स सेक्टर-१५ येथे तक्षशिला बौद्ध सेवा मंडळ आणि बौद्धजन पंचायत समिती शाखा 751 यांच्या संयुक्त विद्यमाने डाॊ.बाबासाहेबांची जयंती भव्य दिव्य कार्यक्रमांच्या आयोजनासह साजरी केली जात आहे. 3 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात आरोग्य शिबीर, व्यसनमुक्ती समुपदेशन, शिवराय ते भीमराय हे व्याख्यान, ऑर्केस्ट्रा, संगीतमय कार्यक्रम, विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. 3 दिवसांचे हे भव्य कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सेक्टर-१५ मधील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, अबालवृद्ध व महिला भगिनी परिश्रम घेत आहेत.
आदरणीय अजिंक्य गरड साहेब महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करतात. त्याचप्रमाणे सन्माननीय मधु पाटील साहेब विनंती करतो की आपण शिवरायांच्या प्रतिमेला सुद्धा पुष्प अर्पण करावं.
तो तिकडचा आहे ना.
महामानवाला मानवंदना करण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय अजिंक्य गरड, त्याचप्रमाणे कॉलनी फोरमचे समन्वयक मधु पाटील साहेब यांचं हार्दिक स्वागत. मंडळाचे पदाधिकारी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करतात.
आज 133व्या जयंतीनिमित्त संपूर्ण खारघर पनवेल परिसरामधील वातावरण भीममय झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. जागोजागी चौका चौकामध्ये आंबेडकर जयंती साजरा होताना दिसत आहे. काल रात्रीपासून जी सुरुवात झालेली आहे भीम जयंती साजरी होण्याची, तो एक उत्साह समाजामध्ये चांगल्या प्रकारे दिसून येत आहे. समाजाला पण जाणीव झालेली आहे की आता आपण बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावर, गौतम बुद्धांनी दिलेल्या मार्गावर चालणं गरजेचं आहे, तरच यापुढचा काळ आपला सुखाचा आणि समाधानाचा जाणार आहे. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की काही मनुवादी प्रवृत्ती जातीजातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये त्यांचा राजकीय डाव साधण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. खरं तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये ज्या ठिकाणी आपण शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर यांचा वारसा सांगतो, तुकाराम महाराजासारखे संत होऊन गेले, ज्ञानेश्वर महाराजासारखे संत होऊन गेले, ज्यांनी बौद्धाच्या गौतम बुद्धांच्या सांगितलेल्या मार्गावर हा पुरोगामी महाराष्ट्र चाललेला आहे. दुर्दैवानं गेल्या काही वर्षात याला धोका निर्माण झालेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे त्याला धोका निर्माण झालेला आहे. मी जनतेला आजच्या जयंतीनिमित्त एवढंच सांगेल की हा संघर्षाचा काळ आहे. या संघर्षाच्या काळामध्ये आपण एकजूट राहून, एकसंघ राहून, शिकून संघटित झालेलो आहेत. हा संघर्ष आपला बाकी आहे, तो संघर्ष आपल्याला सातत्यानं करावा लागणार आहे. परत एकदा मी 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
नमस्कार. सर्वप्रथम जनसभाच्या सर्व व्ह्युअर्सना त्याचप्रमाणे दर्शकांना महामानव क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपणा सर्वांना सविनय जय भीम. नमस्कार. तक्षशिला बौद्ध सेवा मंडळ गेली 22 वर्षे या संपूर्ण सेक्टर 15च्या प्रभागामध्ये क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंती उत्सव साजरा करत असतं. केवळ जयंती उत्सवात नाही तर संपूर्ण वर्षभर या मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक सांस्कृतिक विषय आम्ही घेतो, एकदम अगदी अग्रेसर राहून घेतो. आणि यावर्षी या जयंती उत्सवामध्ये क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे. या जयंतीच्या उत्सवामध्ये आपण पाहिलं असेल, काल 13 एप्रिलपासूनच आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आणि मुळात आम्ही एक गोष्ट या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाची जी सगळ्यांच्या निदर्शन आलेली आहे ती म्हणजे तरुणांमध्ये वाढणारं जे आरोग्यविषयक जे समस्या आहेत त्या समस्या आम्ही टार्गेट करून सर्वप्रथम काल आम्ही आमच्या प्रथम शृंखलेमध्ये डॉक्टर आस्तिक भट यांच्या माध्यमातून जे पॅरालिसिससारखे जे आजार आहेत त्याचं मार्गदर्शन ठेवलं होतं. त्यानंतर प्राध्यापक सुनील देवरे यांचा एक कार्यक्रम, एक व्याख्यान काल पार पडला आणि त्यांचा विषय मुळात हा होता की शिवराय ते भीमराय, बहुजन हिताय बहुजन सुखाय. त्याचप्रमाणे आज दिनांक 14 एप्रिल 2024 महामानवाची जयंती. आज सकाळीच या ठिकाणी आमचे मित्र कोकण दर्पणचे संपादक आणि कोकण ग्रुप म्युझिकल ग्रुपचे प्रस्तुतकर्ता संजय महाडिक यांचा एक कार्यक्रम भारत भाग्य विधाता या ठिकाणी पार पडला. अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम झाला. आज सकाळपासूनच या ठिकाणी बऱ्याच दर्शकांची रेलचेल होती आणि आता थोड्याच वेळात आपण पाहाल की संध्याकाळी 6 वाजता महामानवाच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे आणि उद्या संध्याकाळी परत या ठिकाणी या संपूर्ण ठिकाणी संपूर्ण घरकुलच्या भीम अनुयायांसाठी एक म्युझिकल कार्यक्रम आहे. अशा प्रकारची संपूर्ण रेलचेल असलेला हा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये प्रबोधनात्मक विचार पुढे घेऊन हे मंडळ सातत्याने प्रयत्न करत असतं आणि अर्थातच या विचाराला सोबत सहकार्य म्हणून या घरकुलमधील चारही सोसायटी असतील किंवा या प्रभागातील उत्सव मंडळ असेल, अशोक कोळसुरकर सारखी मंडळी, जी मंडळी सातत्याने या मंडळाच्या संपर्कात असतात, सहकार्यात असतात आणि त्याचप्रमाणे आमचे गुरुकृपा जनरल स्टोअरचे केंद्रीय बंधू, अशी सर्व मंडळी यांच्या माध्यमातून या उत्सवाला आम्ही नेहमीच एक दर्जा प्राप्त करून देतो. मी पुनश्च सर्वांचे आभार आणि विशेष करून जनसभाचे आभार की प्रत्येक वर्षी प्रत्येक कार्यक्रमात, केवळ कार्यक्रमात नव्हे तर आंदोलनांमध्ये, चळवळींमध्ये तुम्ही प्रकर्षाने पुढे असता जनसभा म्हणून आणि एक आमचा सर्वसामान्यांचा आवाज आपल्या माध्यमातून आपण उठवता. पुनश्च एकदा मी संपूर्ण जयंतीच्या संपूर्ण या खारघरमधील आणि आपल्या जनसभाच्या प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्यांना मानाचा जय भीम. नमस्कार.